नमस्कार, मी स्वाती धुमाळ. स्वागत आहे तुमचं आपल्या SD किचनमध्ये. आज आपण बघणार आहोत पाटवडी. यालाच थापीवडीसुद्धा असं म्हणतात. सोबतच त्याचा आपण रस्सा कसा बनवायचा हेही बघणार आहोत. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. पण त्या अगोदर आपल्या चॅनेलवर जर कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करून महत्त्वाचं म्हणजे बेल आयकन दाबत जावा, म्हणजे माझ्या येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन पहिल्यांदा तुमच्यापर्यंत पोहोचतील. सुरुवात करूया आपल्या पाटवडीच्या रेसिपीला. पहिल्यांदा आपण पाटवडीच्या रश्श्याची तयारी करूया. तर इथं वाटण्यासाठी इथं मी कांदा घेतला आहे, एक कांदा मध्यम आकाराचा बारीक चिरून, खोबऱ्याचा खीस घेतलेला आहे, सुक्या खोबरं आहे, साधारण तो अर्धी वाटी एवढा खीस घेतला आहे. 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आल्याचा तुकडा घेतला आहे आणि कोथिंबीर घेतलेली आहे. तर आता हे सगळं आपल्याला भाजून घ्यायचे. हे साहित्य जे आहे हे रश्श्यासाठी जे वाटण करणार आहोत त्याच्यासाठी घेतलेलं आहे. तर पहिल्यांदा हे आता भाजून घेऊया. पॅनमध्ये साधारण 1 टेबलस्पून एवढं मी तेल टाकून घेते. तेल गरम झालं की ह्याच्यामध्ये आपल्याला आपण जे घेतलेलं साहित्य आहे ते पहिल्यांदा कांदा भाजून घ्यायचा. खरपूस आपल्याला हा कांदा भाजून घ्यायचा आहे. साधारण एक 5-10 मिनटं लागतील आपल्याला कांदा खरपूस होण्यासाठी. अशा पद्धतीने कांदा झालेला आहे भाजून. तिथंच कढईमध्ये बाजूला सारून ठेवायचा आणि आपल्याला इथं खोबरं भाजून घ्यायचं आहे. खोबरंसुद्धा थोडंसं लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं. खोबरंसुद्धा लालसर झालं की तेही बाजूला सारून ठेवायचं कांद्याच्या. आणि आपण जे आलं आणि लसणाच्या पाकळ्या घेतल्या होत्या त्यासुद्धा थोड्याशा एक अर्धा मिनिटभर कढईमध्ये थोड्या भाजून घ्यायच्या त्यासुद्धा, त्यामुळे टेस्ट खूप छान लागते. थोडासा लसूण भाजून आलं भाजून घेतलं की त्याच कढईमध्ये थोडंसं एक अर्धा मिनिटभरच असं भाजून घ्यायचं. आणि आता हे सगळं थंड करायला ठेवायचं. आता हे थंड होतं आहे सगळं हे भाजून झालेलं, तोपर्यंत आपण पुढची तयारी करून घेऊया. हे थंड करायला ठेवूया.
वडी करायसाठी इथं एक वाटी बेसन पीठ घेतले आणि पाणीसुद्धा एकच वाटी घेतलं आहे. त्यानंतर आपल्याला वडीसाठी सुद्धा थोडंसं वाटण करून घ्यायचे. तर याच्यासाठी 3 हिरव्या मिरच्या, एक 5 लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं आणि थोडीशी कोथिंबीर धुवून हे आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये सगळं बारीक करून घ्यायचे. फक्त बारीक करताना काय करायचं, पाणी नाही घालायचं, हे सगळं कोरडंच टाकून पाणी न घालता हे आपल्याला बारीक करून घ्यायचे. तुम्ही खलबत्त्यातसुद्धा बारीक करून घेऊ शकता. इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये हे पाणी न घालता बारीक करून घेते. अशा पद्धतीने हे बारीक करून घेते. आता कढईमध्ये 2 चमचे तेल टाकून घेते. आपण आता थापी वडी करतोय. तेल गरम झालं मग ह्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरे टाकून घ्यायचे, थोडासा हिंग टाकून घ्यायचा, अगदी थोडा टाकायचा. थोडंसं भाजून घ्यायचं तेलात जिरं आणि जे आपण वाटण केलं होतं ते मग टाकून घ्यायचं. चांगलं तेलामध्ये भाजून घ्यायचं. हे पण मिरचीचा तिखटपणा उतरला पाहिजे तेलामध्ये, मिरची चांगली भाजली गेली पाहिजे. त्यासाठी एक 2-3 मिनटं चांगलं भाजून घ्यायचं. थोडीशी हळद टाकून घ्यायची. आणि नंतर भाजलं की मग ह्याच्यामध्ये एक वाटी आपण घेतलेलं आहे बेसन पीठ आणि त्याच्यासाठी एक वाटीच पाणी घेतलेलं आहे. मग ते पाणी गरम करून ते टाकून घ्यायचं ह्याच्यामध्ये. थंड पाणी नाही टाकायचं, गरम पाणी टाकायचं. मीठ टाकून घ्यायचं चवीनुसार. व्यवस्थित सगळं हलवून घ्यायचं आणि थोडी पाण्याला उकळी येऊ द्यायची. पाणी उकळायला लागलं की मग ह्याच्यामध्ये थोडंसं बेसन पीठ टाकून घ्यायचं. एकदम बेसन पीठ नाही टाकायचं, थोडं थोडं टाकून हलवत राहायचं चांगलं, म्हणजे गुठळ्या होणार नाहीत आपल्याला पिठाच्या. त्याच्यासाठी थोडं थोडं पीठ टाकून चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. एकदम तुम्ही टाकला तर मग सगळ्या गुठळ्या होतील, व्यवस्थित हलवता येणार नाही. त्यामुळं थोडं थोडंच पीठ टाकायचं, सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं, परत राहिलेलं पीठ टाकायचं. असं करून सगळ्या माशा ह्या गुठळ्या मोडून व्यवस्थित अशा आपल्याला हलवता पण येतं. त्यामुळे थोडं पीठ टाकायचं थोडं थोडं आणि सगळं मग व्यवस्थित असं एकजीव सगळं करून घ्यायचं. कढईमधलं सगळं चिकटलेलं सगळं चमच्यानं असं एकत्र करायचा सगळा असा गोळा व्यवस्थित. आता ह्या पिठाला आपल्याला चांगली वाफ काढून घ्यायची. तर ह्याच्यासाठी ह्याच्यावर आपल्याला झाकण ठेवून ह्याला एक 10 मिनटं तरी आपल्याला चांगलं वाफलून घ्यायला पाहिजे. मी 10 मिनिटानंतर तुम्हाला दाखवते. एक 10 मिनटं मी याला असं वाफलून घेतलेलं आहे. त्यामुळे पीठ चांगलं आपलं शिजलं जातं, कच्चं लागत नाही बेसन पीठ. त्यामुळे एक 10 मिनटं तरी ह्याला चांगली वाफ काढून घ्यायची. परत एकदा चांगलं हलवून घ्यायचं, एकत्र करायचा चांगला गोळा ह्याचा. परत गॅस बंद करायचा. गरम गरमच पीठ आहे ते असं ताटावर असं काढून घ्यायचं. पीठ गरम असल्यामुळं हाताला भाजतं, त्यामुळे थोडासा तेल लावून घ्यायचं हाताला, किंवा तुम्ही पाण्याचा पण हात लावून घेऊ शकता. आणि असं गरम गरम असतानाच हे असं एखाद्या ताटलीवर किंवा तुम्ही पळपुटावर कशावर पण तुम्ही असं थापून घेऊ शकता. सगळ्या बाजूने असं व्यवस्थित एकसारखं थापून घ्यायचं. जास्त पातळ पण नाही ठेवायची आणि जास्त जाडसुद्धा नाही ठेवायची वडी. व्यवस्थित सगळीकडनं अशी सगळ्या बाजूने एकसारखी थापून घ्यायची. गरम गरम असतानाच थापून घ्यायची. थंड झाली की व्यवस्थित ती मग पसरली जात नाही. आणि हाताला थोडं तेल लावून घ्यायचं, म्हणजे हाताला पण चिटकत नाही. अशा पद्धतीने सगळीकडनं व्यवस्थित एकसारखी अशी थापून घ्यायची. कडेनेसुद्धा व्यवस्थित असं एकसारखी करून घ्यायची. आता ह्याच्यावर आपल्याला सुकं खोबरं खिसून, त्यानंतर पांढरे तीळ मी थोडेसे इथं मी भाजून घेतलेले आहेत ते टाकून घेते. तुम्हाला जर आवडत नसतील तर तुम्ही नाही टाकले तरी चालतील. सुकं खोबरं खिसून घेतलेलं आहे ते टाकून घ्यायचं वरून. कोथिंबीरसुद्धा बारीक चिरून घ्यायची आणि तीसुद्धा वरून अशी त्याच्यावर टाकून घ्यायचं आहे. आता हे थंड झाल्यावर मग याच्या आपण वड्या कापून घेऊया. तोपर्यंत आपण आता पुढची तयारी करू. मगाशी जे मी भाजून ठेवलेलं होतं खोबरं, कांदा, ते मी अशा पद्धतीनं कोथिंबीर टाकून बारीक वाटून करून घेतलं आहे. वाटताना थोडं ह्याच्यामध्ये मी पाणी घातलेलं आहे आणि एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. आता कढईमध्ये काय करायचं, आपल्याला रस्सा करून घ्यायचा आहे पाटवडीचा.
तर ह्याच्यासाठी इथं 4 चमचे मी तेल घेतलेलं आहे. तेलाचं थोडंसं प्रमाण जास्त घ्यायचं, 4 टेबलस्पून एवढं प्रमाण आहे तेलाचं. त्याच्यामध्ये 2 तमालपत्र टाकली तेल गरम झाले की, आणि जे आत्ता वाटण जे केलेलं होतं ते टाकून घ्यायचं चांगलं. आता हे वाटण आपल्याला चांगलं तेलामध्ये भाजून घ्यायचं आहे. एक मिनिटभर असं भाजून झालं की मग ह्याच्यामध्ये आता आपल्याला धनेपूड टाकायचं आहे. त्याच्यामध्ये मी 1 चमचा धनेपूड टाकते. त्यानंतर इथं मी 1.5 चमचा गोडा मसाला टाकते. घरगुती गोडा मसाला केलेला आहे तो टाकते, तुम्ही विकतचा टाकला तरी चालेल. 1.5 चमचा टाकलेला आहे गोडा मसाला. त्यानंतर कश्मीरी लाल मिरची पावडर टाकते, ती 1 चमचा भरून टाकते. थोडंसं तिखट जर तुम्हाला अजून हवं असेल तर थोडंसं अर्धा चमचाभर वाढवलं प्रमाण तरी चालतंय. त्यानंतर थोडीशी अगदी हळद टाकून घेते इथं, अर्धा चमच्याला पण थोडीशी कमी आहे. आणि हे सगळं असं भाजायचं. आता हे करपू नये म्हणून काय करायचं, थोडंसं गरम पाणी ह्याच्यामध्ये टाकायचं, म्हणजे मसाले हे पावडरचे हे मसाले जे आपण टाकलेत ते करपू नयेत म्हणून तेलामध्ये, म्हणून थोडंसं गरम पाणी टाकायचं नेहमी, म्हणजे मसाला करपत नाही. थोडंसं पाणी टाकलं की तो हलवून घ्यायचं चांगलं व्यवस्थित. आणि आपल्याला ह्याला पण आता झाकण ठेवायचं, एक 2 मिनटं ह्याला झाकून आतल्या आत शिजवून द्यायचं आहे. झाकल्यामुळं आतल्या आत छान मसाला शिजला जातो. तुम्ही बघू शकता इथं मी 2 मिनटंच झाकलेलं होतं. तेल पण छान सुटले त्याच्यामुळं आपला हा मसाला आता छान भाजलेला आहे, तेल बाजूला आलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये गरम पाणी टाकून घ्यायचं. इथं पाण्याचं प्रमाण जे मी घेतलेलं आहे ते 3 वाट्या मी या मिश्रणामध्ये पाणी घालणार आहे. पाणी मात्र गरम टाकायचं. इथं मी थोडंसं मिक्सरच्या भांड्यात पाणी टाकते. आपण जे वाटण केलेलं होतं थोडंसं अजून तुम्हाला हवं असेल तर तुम्ही प्रमाण पाण्याचं वाढवू शकता, कितीपत तुम्हाला पातळ हवा आहे रस्सा. आता यालासुद्धा छान उकळी येऊन द्यायची.
झाकण पुन्हा ठेवायचं याच्यावर आणि ह्याला चांगली जरा एक 5 मिनटं उकळून द्यायचं. 5 मिनटानंतर तुम्ही बघू शकता, छान तरी सुटलेली आहे आपल्या पाटवडीच्या रस्स्याला. वरून कोथिंबीर मी टाकून घेतली. आता ही वडी, थापी वडी आपण म्हणजे पाटवडी थंड झाली आहे. तुम्हाला जसं हवं आहे तसा तुम्ही आकार ह्याला देऊ शकता. तुम्ही चौकोनी ह्याचे काप करू शकता किंवा कापणीसारखे तुम्ही करू शकता. तुमच्या आवडीनुसार तुम्ही ह्याचे काप करू शकता. इथं मी कापणीचा शेप दिलेला आहे आपल्या ह्या थापीवडीला. आपली आता ही थापीवडी किंवा पाटवडी तयार झालेली आहे. बघू शकता तुम्ही, आपला रस्सासुद्धा छानपैकी तयार झालेला आहे. हा पाटवडीचा रस्सा तुम्ही गरम गरम भाकरीबरोबर किंवा चपातीबरोबर खाऊ शकता. फक्त ज्यावेळेस तुम्ही खायला घेणार आहात त्याच वेळेस वरून ह्याच्यामध्ये पाटवडी किंवा थापीवडी टाकून तुम्ही खाऊ शकता. तर कशी वाटली ही रेसिपी नक्की मला कमेंट करून सांगा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.